हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या गुरुवार 22 जानेवारीच्या एपिसोडमध्ये न भूतो न भविष्यती असा मोठा ट्विस्ट आलाय, ज्याचा कधी आपण विचारही केला नव्हता. फ्रेंड्स, आजच्या एपिसोडमध्ये सर्वात आधी तर राजेश आणि ishwari या दोघांमध्ये जोरदार हाणामारी झाली. ishwariला राजेशने आपल्या रूममध्ये चेक घेताना रंगेहात पकडलं. मग त्याने ishwariकडे हा चेक मागितला. ishwariवर जबरदस्ती करू लागला. ishwari म्हणाली, जीव घेतला तरी चेक देणार नाही. आणि या दोघांमध्ये मग चांगलीच झटापट झाली. राजेशने चक्क ishwariचा गळा दाबला, तिचा खून करण्याचा प्रयत्न केला. तो तिच्या डोक्यात एक मोठा फ्लॉवर पॉट मारणारच होता, तिला जबर दुखापत करणारच होता. त्याचवेळेस arnav घरी पोहोचला आणि मग अर्णवने राजेशची कुत्र्यासारखी धुलाई केली, त्याला लय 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 हाणला. पण त्याचवेळेस चक्क अंजली आली आणि अंजलीने arnav हा राजेशला मारतोय, त्याला कुटतोय हे स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं. त्यामुळे अंजलीला जबर धक्काच बसला आणि मग राजेशने या संधीचा फायदा उचलला. राजेशने अंजलीला सांगितलं की तुझ्या भावाने माझ्यावर चुकीचा आरोप लावलाय, मी स्वास्तिका फॅशनमध्ये अफरातफर करतोय, पैसे चोरतोय असं तो म्हणतोय. त्यामुळे अंजली खूप दुखावली गेली. आणि मग नेहमीप्रमाणे ishwari आणि arnav हे दोघे घाबरले. अंजली आणि तिच्या बाळाला काही होऊ नये म्हणून ते राजेशचं सत्यच सांगू शकले नाही. मग हे सगळं घडलं तरी कसं आणि अर्णवने या राजेशची कशी धुलाई केली हे ऐकून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच arnav रेडी होऊन बँकेत जात असतो. तर ishwari त्याला म्हणते, arnav सर, हे सगळं नक्कीच त्या राजेशने केलं असेल, माझा त्याच्यावर शक आहे. तर arnav म्हणतो, हो, माझासुद्धा त्याच्यावरच संशय आहे. आधी मी बँकेत जातो आणि जर या सगळ्या प्रकरणात त्याचा हात असेल ना तर आज मी त्याला काही सोडणार नाही, असं म्हणून arnav तेथून निघून जातो. ishwari विचार करते, arnav सर तर बँकेत गेले आहे, पण नक्कीच या प्रकरणात त्या राजेशचा हात आहे. मला ते चेकबुक शोधावं लागेल आणि गरज पडली तर मी त्या राजेशच्या रूममध्ये जाऊन सुद्धा चेकबुक शोधेल. तेवढ्यात ishwariला दिसतं की अर्णवचा मोबाईल घरीच राहिलाय आणि ishwari अर्णवला हा मोबाईल द्यायला जाते, पण तोपर्यंत arnav निघून गेलेला असतो. तर इकडे नम्रता ही विचार करत असते. तिला आठवतं की काल रात्री आकाश सर आले होते, त्यांनी मला आणि आईला घरी सोडू का असं विचारलं, पण आई त्यांच्याशी खूपच उद्धटपणे वागली आणि आम्हाला गाडीची सवय लावू नका, आम्ही आमच्या आमच्या रिक्षाने जाऊ असं ती म्हणाली होती. नक्कीच आकाश सरांना वाईट वाटलं असेल, ते दुखावले गेले असतील. मी त्यांना फोन करून माफी मागते असा विचार करून ती आकाशला फोन लावते. आकाश फोन उचलतो. तर नम्रता म्हणते, सर, काल तुम्ही मला सोडायला आले, आई तुमच्याशी खूप वाईट वागली ना, त्यासाठी मला तुम्हाला सॉरी म्हणायचं आहे. पण आकाशला तिचा आवाजच येत नाही आणि तो म्हणतो, नम्रता तू काय बोलतीये मला ऐकूच येत नाहीये.
तर नम्रता म्हणते, सर मी कालबद्दल माफी मागतेय, आई तुमच्याशी खूप वाईट वागली ना. आकाश म्हणतो, सॉरी नम्रता, मला काही ऐकूच येत नाहीये, मी तुला नंतर कॉल करतो. आणि तो फोन कट करतो. नम्रता विचार करते, आकाश सरांशी फोनवर बोलणं झालं नाही, पण मला खूप गिल्टी वाटतंय. आईने हे चांगलं नाही केलं, त्यांच्याशी वाईट वागली. मी आता आकाश सरांना भेटायला जाते आणि पर्सनली त्यांना सॉरी म्हणते, असा विचार नम्रता करते. तर इकडे ishwari ही चेकबुक शोधत असते. ती अर्णवच्या कपाटामध्ये, कबर्डमध्ये सगळीकडे हे चेकबुक शोधते, पण तिला चेकबुक काही सापडतच नाही. ती आपल्या साड्यांच्या खाली, अर्णवच्या कपड्यांमध्ये सगळीकडे शोधते. चेकबुक हे आपल्या रूममध्येच असायला हवं. arnav सर आपल्या रूममध्ये सगळं सामान ठेवतात असा विचार करून ती चेकबुक शोधत असते, पण तिला चेकबुक कोठेच सापडत नाही. चेकबुक नक्की कोठे असेल? मला आता त्या राजेशच्या रूममध्ये शोधावं लागेल. जर या सगळ्या प्रकरणात त्याचा हात असेल तर नक्कीच चेकबुक त्याने स्वतःच्या रूममध्ये लपवलं असेल असा विचार ishwari करते. आणि त्याच वेळेस अर्णवचा फोन वाजतो. ishwari विचार करते, महत्त्वाचा फोन असेल का, उचलू का? आणि ती फोन उचलते. तर तिकडून बँकेचा मॅनेजर बोलत असतो आणि तो म्हणतो, arnav सर, आता बँकेमध्ये एक माणूस आलाय आणि तो तुमच्या स्वास्तिका फॅशनच्या अकाउंटमधून 10 लाख रुपये काढण्यासाठी आलाय. पण तुमचे पैसे काढण्यासाठी जो नेहमीचा खोबरे नावाचा माणूस येतो ना, तो नाहीये, हा वेगळाच माणूस आहे. आम्हाला त्याच्यावर संशय आलाय, म्हणून आम्ही त्याला येथेच बोलण्यामध्ये गुंतवून ठेवलंय. तुम्ही लवकर या. हा मॅनेजर मागे वळून पाहतो तर अकाउंटंट या राजेशच्या माणसाबरोबर मस्त गप्पा मारत बसलेला असतो, त्याला अडकून ठेवलेलं असतं. ईश्वरीला हे सगळं ऐकून मोठा धक्काच बसतो. ishwari मॅनेजरला सांगते, मॅनेजर सर, मी मिसेस arnav राजेश शिर्के बोलतीये आणि arnav सर हे बँकेत यायला निघालेत, ते फोन घरीच विसरून गेले आहेत आणि तुम्ही त्या माणसाला तेथेच थांबवून ठेवा. मॅनेजर विचारतो, तुम्हाला संशय आहे का हा माणूस तुमचा नाहीये, नक्कीच फ्रॉड करण्यासाठी आलाय? तर ishwari म्हणते, हो, आम्हाला तीच शक्यता वाटतीये, हा माणूस फ्रॉड आहे, तुम्ही त्याला जाऊ देऊ नका. arnav सर थोड्याच वेळात तेथे पोहोचतील, त्याला तेथेच थांबवून ठेवा. मॅनेजर म्हणतो, हो मॅडम, काळजी करू नका, आम्ही त्याला येथेच थांबवून ठेवतो. आणि मॅनेजर मागे वळून पाहतो तर अकाउंटंट त्याच्याशी मस्त गप्पा मारत असतो आणि हा राजेशचा माणूस हसत असतो. त्याला माहीत नाहीये की arnav आल्यावर त्याची वाट लागणार आहे. इकडे ishwari ही विचार करते, हे सगळं नक्कीच त्या राजेशने केलंय आणि आता तो arnav सरांच्या अकाउंटमधून 10 लाख रुपये काढणार आहे. मला त्याला थांबवायला हवं, नाहीतर तो राजेश arnav सरांना खूप मोठं आर्थिक नुकसान पोहोचवेल. मी त्याला असं करू देऊ शकत नाही. मला आत्ताच्या आत्ता अंजलीताईंच्या रूममध्ये जाऊन arnav सरांचं चेकबुक शोधावंच लागेल असा विचार करून ishwari ही अंजली आणि राजेशच्या रूममध्ये येते. त्यांच्या रूममध्ये कुणीही नसतं. ishwari रूममध्ये आल्यानंतर म्हणते, अंजलीताई मला खरंच माफ करा, मी तुमच्या रूममध्ये तुम्ही नसताना शोधाशोध करणार आहे. तुम्ही खूप चांगले आहात, पण तुमचा नवरा एक नंबरचा नालायक आहे आणि मला आता त्यामुळेच या रूमची झाडाझडती घ्यावीच लागणार आहे असा विचार करून ishwari राजेश आणि अंजलीच्या रूमची झाडाझडती घेऊ लागते.
तेथे अर्णवचं चेकबुक आहे का ते शोधत असते. ती कपाट उघडते, ड्रॉवर उघडते, सगळीकडे हे चेकबुक शोधत असते, पण तिला ड्रॉवरमध्ये, फाईलमध्ये चेकबुक सापडत नाही. त्यानंतर ती कपड्यांमध्ये पाहू लागते, तर तिला कपड्यांमध्ये चक्क स्वास्तिका फॅशनचं चेकबुक सापडतं आणि तिचा विश्वास पटतो की मला जो संशय आला होता ना तो खरा होता. हा राजेशच या सगळ्या प्रकरणामागे. नालायक माणूस कुठला, स्वतः तर पैसे कमवता येत नाही, arnav सरांच्या मेहनतीचे पैसे चोरतोय, म्हणून ishwari त्याच्यावर खूप चिडते. इकडे राजेश हा आपल्या रूममध्ये पोहोचतो आणि चक्क ishwariला आपल्या रूममध्ये पाहून त्याला आश्चर्याचा धक्काच बसतो. त्याला दिसतं की ishwariच्या हातामध्ये हे चेकबुक आहे. ishwari तिच्याच गप्पा मारत बसलेली असते की या राजेशला मी सोडणार नाही, मला arnav सरांना फोन करून सांगावं लागेल, पण arnav सरांचा फोन तर घरी आहे, त्यांना मी कसं कळू, हाच विचार ishwari करत असते. तर राजेश मात्र चांगलाच खुश होतो, कारण तो इतक्या दिवसांपासून हीच संधी शोधत होता की घरात कुणी नाहीये आणि ishwari आपल्या तावडीत सापडलीये. आणि आज ishwari ही चक्क त्याच्या रूममध्ये असते आणि घरात कुणीच नसतं, त्यामुळे तो मस्त स्टाईलमध्ये उभा राहतो आणि ishwariला डोळे भरून पाहतो आणि विचार करतो, माझी इंदोरी जिलेबी आज चांगलीच माझ्या तावडीत सापडलीये, घरात कुणीच नाहीये, हम तुम एक कमरे में बंद हो असं गाणं तो मनात गुणगुणतो. आणि त्याच वेळेस ishwari ही मागे वळून पाहते. राजेशला पाहून ishwariला जबर धक्काच बसतो आणि ती दोन पावलं मागे जाते. तर राजेश तिच्याकडे पाहून खूप भारी एक्सप्रेशन देतो. फ्रेंड्स, राजेश हा कॅरेक्टर म्हणून, व्यक्तिरेखा म्हणून कितीही वाईट असला, त्याचा आपल्याला कितीही राग येत असला, परंतु हा जो कलाकार आहे, जो ॲक्टर आहे ना, जो राजेशची भूमिका साकारतोय, त्याची ॲक्टिंग एक नंबर आहे. एक विलन म्हणून, खलनायक म्हणून तो खूप भारी ॲक्टिंग करतो. त्याचे एक्सप्रेशन, त्याचं वागणं, बोलणं हे सगळं काही खूपच भारी आहे, एवढं मात्र नक्की. आणि राजेशचे एक्सप्रेशन तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. खरं सांगायचं तर त्याचा खूप राग येईल. आणि राजेशला पाहून ishwari घाबरलेली असते. तर इकडे arnav हा बँकेत पोहोचलेला असतो आणि या माणसाला, राजेशच्या माणसाची तो गसंडी पकडतो आणि त्याला जाब विचारतो, हा चेक तुला कुणी दिला, माझ्या कंपनीचं ID card तुला कुणी दिलं, आत्ताच्या आत्ता सांग. मॅनेजर, अकाउंटंट सगळे तेथे असतात. राजेशचा माणूस खूप घाबरतो, काहीच बोलत नाही. arnav त्याच्यावर ओरडतो, आत्ताच्या आत्ता सांग, हे सगळं तुला कुणी दिलंय, कुणी करायला सांगितलंय, नाहीतर मी तुला बोलण्याच्या लायकीचा नाही ठेवणार. राजेशचा माणूस घाबरतो आणि म्हणतो, राजेश नायक. अर्णवला समजतं हे सगळं राजेशने केलंय, तो खूप चिडतो. हा माणूस म्हणतो, राजेश नायकने मला हा चेकबुक दिलं होतं आणि हे ID कार्डसुद्धा दिलं होतं, मी याच्या आधीसुद्धा पैसे काढलेत आणि आज हे 10 लाख रुपयाला काढायला आलोय. arnav खूप चिडतो आणि विचार करतो, ishwariला आत्ताच्या आत्ता फोन करून हे सांगायला हवं. पण तेवढ्यात त्याच्या लक्षात येतं की त्याच्या खिशात तर फोन नाहीये, याचा अर्थ तो फोन घरीच विसरलाय आणि ईश्वरीसुद्धा घरी एकटीच आहे. जर राजेश घरी आला तर खूप वाईट होऊ शकतं. मला आत्ताच्या आत्ता घरी जायला हवं असा विचार करून arnav घरी यायला निघतो. तर इकडे राजेश हा ईश्वरीला म्हणतो, अरे वा ईश्वरीजी, आज तर सूर्य कुठून उगवला हे पाहावं लागेल. चक्क तुम्ही आमच्या रूममध्ये, अलभ्य लाभ, आणि घरातसुद्धा कुणी नाहीये. किती दिवसांची इच्छा होती माझी, आज ती माझी इच्छा पूर्ण होणार. ishwari खूप घाबरलेली असते. आता राजेशच्या तावडीतून स्वतःला कसं सोडून घ्यावं हाच प्रश्न तिला पडतो. तर राजेश म्हणतो, नाही नाही, घाबरायची गरज नाहीये, मी काहीच करणार नाहीये तुम्हाला. तुम्ही येथे कशाला आला होता ईश्वरीजी, खरं सांगा. असं म्हणून राजेश हा घाणेरडं हसू लागतो. ishwari त्याच्याकडे पाहतच असते. आता स्वतःची सुटका कशी करून घ्यायची हाच प्रश्न तिला पडतो. राजेश म्हणतो, आता घरात कुणीच नाहीये आणि तुम्ही माझ्या रूममध्ये आला आहात. इंदोरी जिलेबी, मी एक काम करतो, दरवाजा लावून घेतो, म्हणजे आपलं काम सोपं होईल ना. असं म्हणून राजेश हा चक्क दरवाजा लावायला जातो. ishwari खूप घाबरते आणि पाठीमागून त्याची कॉलर पकडते. राजेश तिचा हात पकडतो आणि चक्क ईश्वरीचा हात दुमडतो, तिचा हात मुरगाळतो आणि ईश्वरीला म्हणतो, जास्त शहाणी झालीस का, माझा सगळा प्लॅन फ्लॉप करायला आली. इतकी मेहनत केली मी आणि ती सगळी तू पाण्यात टाकणार का? दे आत्ताच्या आत्ता ते चेकबुक. तर ishwari म्हणते, नालायक माणसा, सोड माझा हात, नाहीतर तुझा एक हात मोडून दुसऱ्या हातात देईल. तर राजेश ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, कशाला उगाच फालतूची हिंमत दाखवतीये, तू किती थरथर करतीये ते दिसतंय ना मला. घाबरलीये तर सांग मी घाबरलीये, उगाच फालतूची हिंमत दाखवते. असं म्हणून राजेश हा ईश्वरीचा हात आणखीन जोरात मुरगळतो. ishwari अंजलीताई, आजी, मामा अशा हाका मारू लागते. पण राजेश तिला म्हणतो, तुला वाचवायला कुणीच येणार नाहीये, घरात कुणीच नाहीये, सगळे बाहेर गेलेत आणि तुझा नवरासुद्धा येणार नाहीये. आता घरात फक्त तू आणि मी आहे. तो चेकबुक मला गुपचूप देऊन टाक, नाहीतर मी तुझा हातच मोडून टाकेल. ishwari म्हणते, तू माझा जीव जरी घेतला ना तरी मी तुला हा चेकबुक परत देणार नाहीये. राजेश चिडून म्हणतो, तुझा जीव तर मी घेऊ शकत नाही, कारण मला तुझ्याबरोबर खूप काही करायचंय, आत्ता फक्त ते चेकबुक देऊन टाक. पण ishwari त्याला चेकबुक द्यायला तयार नसते. राजेश तिचा हात मुरगळत असतो. ईश्वरीला खूप त्रास होत असतो, ती रडत असते, पण राजेश त्याचा निर्लज्जपणा काही सोडत नाही. फ्रेंड्स, हा सीन खूप जबरदस्त आहे. ishwari जीवाच्या आकांताने स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करते, पण त्याचबरोबर चेकबुक राजेशला द्यायचं नाही असं सुद्धा तिने ठरवलेलं असतं आणि राजेश तिला खूप त्रास देत असतो. शेवटी राजेश ईश्वरीला सोडून देतो आणि म्हणतो, बस झाला आता ईश्वरीजी, दे माझं चेकबुक. पण ishwari ही त्याला काही चेक देत नाही. ishwari राजेशवर खूप चिडते, एक फ्लॉवर पॉट उचलते आणि राजेशला मारण्याचा प्रयत्न करते, पण राजेश तिचे हात पकडतो आणि तिच्या हातातून हा चेकबुक काढून घेण्याचा प्रयत्न करतो, पण ishwari त्याला जोरात धक्का देते. राजेश हा बाजूला जाऊन पडतो. ishwari तेथून पळण्याचा प्रयत्न करते तर राजेश आपला पाय तिच्या पायात अडकवतो. ishwari ही दरवाजाजवळ जाऊन पडते आणि राजेश तक्क तिचा पाय ओढून तिला मागे खेचण्याचा प्रयत्न करतो. ishwari ही रेंगत रेंगत पुढे जाण्याचा प्रयत्न करत असते, पण राजेश तिला काही सोडत नाही. त्यामुळे ईश्वरीला खूप राग येतो. ishwari ही उलटी होते आणि आपल्या दुसऱ्या पायाने राजेशच्या छातीवर जोरात लात मारते आणि ही लात इतकी जबरदस्त असते की राजेश दूर जाऊन पडतो. ishwari या संधीचा फायदा उचलते आणि रूमच्या बाहेर धावते. राजेशला खूप राग येतो. त्याच्या डोळ्यात रक्त उतरलेलं असतं. त्याचे निळेशार डोळे लाल लाल होतात आणि तो ईश्वरीच्या मागे धावत सुटतो. फ्रेंड्स, हा सीन खरंच खूप जबरदस्त आहे. आजचा एपिसोडच खूप भारी आहे. तर इकडे arnav बँकेतून घरी यायला निघालेला असतो. 100च्या स्पीडने मुंबईच्या मोकळ्या रस्त्यांवर तो आपली गाडी पळवत असतो आणि म्हणतो, मिस इंदोर, फक्त थोडा वेळ, मी आत्ताच घरी येणार आहे, तू काळजी करू नको, मी तुला काहीच होऊ देणार नाही. इकडे ishwari हॉलमध्ये येते आणि आपल्या रूमकडे धावत असते. ती जिन्यावर जाते, तेवढ्यात राजेश तेथे येतो आणि चक्क ईश्वरीच्या साडीचा पदर पकडतो. ishwari थांबते. राजेश तिचा हात पकडतो आणि तिला पुन्हा एकदा जबरदस्तीने हॉलमध्ये घेऊन येतो आणि तिच्या हातातून हा चेकबुक हिसकावण्याचा प्रयत्न करू लागतो आणि ishwari त्याला काही हात लावू देत नाही. त्यामुळे राजेश तिला जोरात ढकलून देतो. ishwari फरशीवर जाऊन पडते. राजेश तिला म्हणतो, तू खूप माजलीये, आता मी तुला काही सोडत नाही, आत्ताच्या आत्ता ते चेकबुक मला देऊन टाक. पण ishwari शर्थीने लढत असते, जीव गेला तरी बेहतर, पण मी तुला चेकबुक देणार नाही असं म्हणून ती राजेशला काही चेक देत नाही. राजेश चिडून म्हणतो, ठीक आहे ishwari, तुला माझ्याशी गेम खेळायचा आहे का? चल आपण गेम खेळूया. म्हणजे राजेशचं जे ॲक्टिंग आहे, त्याचं जे कॅरेक्टर आहे ते खूपच भारी आहे. इतका वेळ तो चेकबुक मिळवण्यासाठी जीवाच्या आकांताने ईश्वरीच्या मागे लागलेला असतो आणि आता अचानक त्याचा मूड बदलतो आणि तो ईश्वरीला म्हणतो, तुला माझ्याबरोबर पकडापकडी खेळायची का? नाही ना? चल आपण लपाछपी खेळूया. मी माझे डोळे बंद करतो, 1 ते 10 मोजतो, तू जाऊन लप, मी तुला शोधेल, पण मी तुला पकडलं ना तर मी जिंकलो, मग तुला चेकबुक द्यावं लागेल असं म्हणून तो चक्क ईश्वरीला सोडून देतो. डोळ्यावर हात पकडतो आणि 1 2 3 असं लहान मुलांसारखं मोजू लागतो. ishwari या संधीचा फायदा उचलते आणि लगेचच तिच्या रूमकडे धावत पळत जाते. राजेश जागेवरच उभा असतो. ईश्वरीला आश्चर्य वाटतं की हा मला कसा जाऊ देतोय. राजेश 10पर्यंत अंक मोजतो, तोपर्यंत ishwari तिच्या रूममध्ये जाते आणि दरवाजा लावून घेते. आता आपण वाचलोय असं तिला वाटतं. तर इकडे arnav हा आपल्या घराच्या दिशेने येतच असतो. तो जोरात गाडी चालवत असतो. तर राजेश हा मस्तपैकी ईश्वरीजी मी येतोय बरं का असं म्हणत म्हणत जिन्यावर चढतो आणि ईश्वरीच्या रूमजवळ येतो आणि ईश्वरीला म्हणतो, मी तुम्हाला पकडलंय, मला माहिती आहे तुम्ही रूममध्येच आहात, मी जिंकलोय, चला माझं चेकबुक देऊन टाका. पण ishwari त्याला काही चेकबुक द्यायला तयार होत नाही आणि दरवाजा उघडतही नाही. राजेशला खूप राग येतो आणि म्हणतो, ठीक आहे, तुम्ही काही माझं ऐकायला तयार नाही आहात ना, आता मला दरवाजा तोडावाच लागेल. आणि आपला राजेश हा शक्तिमानसारखा फक्त एकाच धक्क्यामध्ये रूमचा दरवाजा उघडून टाकतो आणि ishwari ही दरवाजामागे लपलेली असते. राजेश हा रूममध्ये पाहतो आणि म्हणतो, ईश्वरीजी कुठे आहात तुम्ही? असं म्हणत म्हणत तो रूममध्ये येतो आणि सगळीकडे ईश्वरीला शोधत असतो. तेव्हा ishwari ही दरवाजाच्या मागे असते. ishwari ही राजेशला मागून जोरात धक्का देते. राजेश खाली पडतो आणि ishwari रूममधून पळून जाते. राजेश खूप चिडतो, जोरात ओरडतो, ए, आणि तो उठून ईश्वरीच्या मागे पळतो. तर इकडे arnav अजून काही घरी आलेलाच नसतो. त्याची 100च्या स्पीडने रेसिंग ड्रायव्हिंग सुरूच असते. तो घराकडे येत असतो. तर ishwari ही जिन्यावरून खाली उतरते, पण राजेश फक्त दोनच उड्यांमध्ये हा जिना क्रॉस करतो आणि ईश्वरीला खाली पाडतो आणि म्हणतो, आत्ताच्या आत्ता चेकबुक देऊन टाक. तर ishwari म्हणते, माझा जीव जरी घेतला ना तरी मी तुला हा चेक देणार नाही. राजेश म्हणतो, तुझी हिंमत खूपच वाढली आहे, तू म्हणतेस ना माझा जीव घेतला तरी देणार नाही, आज तुझा जीव घेऊनच टाकतो, आज मी तुला काही सोडत नाही. असं म्हणून राजेश चक्क ईश्वरीचा गळा दाबतो आणि तिला मारण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच वेळेस arnav घरी पोहोचतो. तो घरामध्ये धावत पळत येतो आणि दरवाजामधून आतमध्ये येतो. तेव्हा त्याला दिसतं की राजेशने चक्क ईश्वरीचा गळा पकडलाय आणि राजेश हा एक मोठा काचेचा फ्लॉवर पॉट घेतो आणि म्हणतो, तुला अद्दल शिकवावीच लागेल ishwari. आणि तो चक्क ईश्वरीच्या डोक्यामध्ये हा मोठा फ्लॉवर पॉट घालणार, तिचा जीव घेणार. इतक्यात arnav या राजेशला जोरात लात मारतो आणि राजेशच्या अंगावर जाऊन बसतो आणि म्हणतो, तुझी एवढी हिंमत, आज मी तुला काही सोडत नाही. आणि arnav या राजेशची चांगलीच धुलाई करतो, त्याच्या तोंडामध्ये 2-4 जोरात ठोसे मारतो. ishwari हे सगळं पाहत असते, रडत असते. तर राजेश हा अर्णवला जोरात धक्का मारतो, arnav दूर जाऊन पडतो. ishwari खूप घाबरते. त्यानंतर arnav हा राजेशला पुन्हा पकडतो आणि या दोघांमध्ये तुफान तुंबळ हाणामारी होऊ लागते. आणि त्याच वेळेस आजी आणि अंजली या दोघीही मंदिरातून घरी परततात आणि अंजली आजी दोघीही घराकडे येत असतात. आणि त्याच वेळेस राजेश आणि arnav या दोघांची जबरदस्त हाणामारी सुरू असते. राजेश हा अर्णववर हात उचलतो, पण arnav त्याचा हात पकडतो आणि मग एकानंतर एक त्याच्या पोटामध्ये ठोसे मारतो. राजेशची अवस्था चांगलीच बिकट होते. ishwari खूप घाबरलेली असते. arnav म्हणतो, आज तुला मी काय जिवंत सोडत नाही, तू माझ्या ईश्वरीला मारण्याचा प्रयत्न केला ना, आज तुझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस आहे. आणि त्याच वेळेस आजी आणि अंजली घरामध्ये पोहोचतात.
राजेश खाली पडतो. arnav त्याच्या अंगावर बसतो आणि ज्या फ्लॉवर पॉटने राजेश हा ishwariला मारणार होता, arnav तोच फ्लॉवर पॉट उचलतो आणि तो राजेशच्या डोक्यात हा फ्लॉवर पॉट घालणार. त्याच वेळेस अंजली ही खूप घाबरते. ती हे सगळं स्वतःच्या डोळ्याने पाहत असते. फ्रेंड्स, आजपर्यंत राजेश आणि arnav या दोघांमध्ये अनेकदा मारामारी झाली आहे, पण अंजलीसमोर हे सत्य कधीच आलं नव्हतं. पण आता अंजलीसमोरच arnav राजेशची चांगलीच धुलाई करत असतो. त्यामुळे अंजली आणि आजीला मोठा धक्काच बसतो. अंजलीच्या हातातून पूजेचं ताट खाली पडतं आणि हा आवाज ऐकून राजेश, ishwari, arnav सगळे अंजलीकडे पाहतात आणि अंजलीने हे सगळं पाहिलंय त्यामुळे या तिघांनाही मोठा धक्काच बसतो. राजेश मात्र खुश होतो, कारण त्याला कळतं की आता या मूर्ख बायकोचा वापर करून आपण अर्णवच्या हातातून सुटकाही करून घेऊ शकतो आणि अंजली अर्णवमध्ये गैरसमज सुद्धा निर्माण करू घेऊ शकतो. आणि तो अंजलीला म्हणतो, अंजली पहा हे काय होतंय माझ्याकडे. तेव्हा अंजली खूप घाबरलेली असते आणि विचारते, चिंटू हे काय करतोयस तू? arnav हा जागेवरच थांबतो. ishwariलाही काय करावं ते समजत नाही आणि अंजली ही अर्णवजवळ येते आणि अर्णवला दूर लोटते आणि राजेशला उभं करते, त्याला आधार देते. तेव्हा राजेश या संधीचा फायदा घेतो आणि अर्णवजवळ जातो. अर्णवचे दोन्ही हात स्वतःच्या गळ्याला लावतो आणि म्हणतो, मारून टाक मला, घेत माझा जीव. arnav तुझी जी इच्छा आहे ना ती पूर्ण करून टाक. हे सगळं पाहून अंजलीला जबर धक्का बसलेला असतो. ती डोक्याला हात लावते. आजीला सुद्धा समजत नाही हे सगळं काय चाललंय. तेव्हा राजेश हा आजीला म्हणतो, पाहिलं का आजी, हा आहे घर जावई असल्याचं सगळ्यात मोठं नुकसान. तुमचा चिंटू माझी काय अवस्था करतोय, त्याने माझ्यावर हात उचलला. हे सगळं ऐकून अंजलीला खूप वाईट वाटतं. arnav आणि ishwari हे गप्प बसलेले असतात. त्यांना सगळं सत्य माहीत असताना सुद्धा फक्त अंजलीसाठी आणि तिच्या होणाऱ्या बाळासाठी दोघेही गप्प बसतात, काहीच बोलत नाही. तर राजेश अंजलीला म्हणतो, पाहिलं का अंजली, तुझा हा भाऊ, लाडका भाऊ माझ्याबरोबर कसं वागतोय. त्याने चक्क माझ्यावर हात उचलला, मला किती मारलंय त्याने. अंजली खूप चिडते आणि अर्णवला जाब विचारते, चिंटू हे काय होतं? तू चक्क तुझ्या भाऊजींवर हात उचलला, तू असं कसं काय करू शकतोस? arnav आणि ishwariला काय उत्तर द्यावं तेच समजत नाही. arnav हा अंजलीला समजवण्याचा प्रयत्न करतो, ताई तू माझं आधी ऐकून घे, तू जे काही पाहिलंय त्यामागे खूप मोठी गोष्ट आहे. तर अंजली चिडून म्हणते, तुला कळत नाही का arnav, अरे ते एकदम परफेक्ट जावई आहेत, त्यांच्यासारखा माणूस हा शोधून सुद्धा सापडणार नाही, देव माणसावर तू हात उचललाय. तेव्हा अर्णवला काय उत्तर द्यावं हे समजतच नाही. अंजली ही राजेशची बाजू घेते आणि म्हणते, त्यांच्यासारखा माणूस शोधून सुद्धा सापडणार नाही, एक नवरा म्हणून, एक भाऊजी म्हणून, एक घर जावई म्हणून ते परफेक्ट आहेत, परफेक्ट. ते आपल्याला किती सपोर्ट करतात, प्रत्येक संकटाच्या वेळेस आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात आणि तू चक्क त्यांच्यावर हात उचललास.
arnav, तू आज खूप चुकीचा वागलाय, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तुझा राग खूप वाईट आहे, रागाच्या भरात तू काहीही करू शकतो. तू आज मला खूप दुखावलंय, मला खूप निराश केलंय arnav. तू त्यांच्यावर हात कसा काय उचलला, तू हा मूर्खपणा कसा केलास? तर राजेश हा अंजलीला सांगतो, अंजली काय सांगू तुला, याने माझ्यावर चक्क मी त्याच्या कंपनीत स्वास्तिका फॅशनमध्ये अफरातफर करतोय असा आरोप लावलाय. मी चोर आहे, भामटा आहे, त्याच्या कंपनीतून पैसे लुबाडतोय, चोरतोय असा आरोप त्याने माझ्यावर केला. मी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला पण त्याने माझं काहीच ऐकलं नाही. तो घरी आला आणि माझी बाजू ऐकून न घेता मला डायरेक्ट मारूच लागला. त्याने मला खूप मारलं, माझ्यावर हात उचलला. हे ऐकून अंजली आजीला जबर धक्काच बसतो. ishwari खूप चिडते, राजेशकडे रागारागाने पाहत असते, पण काय बोलावं हे arnav आणि ईश्वरीला समजतच नाही. अंजलीला या सगळ्यांचा खूप त्रास होत असतो आणि अचानक तिला चक्कर येते. तेव्हा राजेश आणि arnav हे दोघे तिला सावरतात, तिला सोफ्यावर बसवतात. पण अंजली रागारागाने अर्णवला स्वतःपासून दूर लोटते. ishwari अंजलीला पाणी देते तर अंजली तिच्या हातून पाणीसुद्धा पित नाही. राजेश हा लगेचच ईश्वरीचा हात हातात घेतो, तिच्या हातावर हात ठेवतो. त्यामुळे arnav आणि ishwari खूप चिडतात. राजेश अंजलीला पाणी देतो आणि म्हणतो, अंजली पाणी पी, आता फक्त आपण दोघेच एकमेकांसाठी आहोत, आपण आपलं बाळ आणि दुसरं कुणीही आपलं नाहीये. तुला कळलं ना आता, मी तुला एवढ्या दिवसांपासून सांगत होतो अर्णवचा माझ्यावर संशय आहे, तो जाणून बुजून माझ्याशी वाईट वागतोय, पण तुला पटत नव्हतं. अंजलीला खूप वाईट वाटतं, ती पाणी पिते. तेव्हा ishwari ही अंजलीला समजवण्याचा प्रयत्न करते. अंजलीताई, आमची बाजू ऐकून घ्या, जेव्हा मी तुमच्या रूममध्ये गेले ना तेवढ्यात अंजली ही ईश्वरीकडे रागारागाने डोळे वटारून पाहते. त्यामुळे ishwari गप्प बसते, arnav गप्प बसतो. तर राजेश म्हणतो, बोला ना ईश्वरीजी, जे बोलायचं होतं ते बोला, आत्ता कशाला गप्प बसला? आणि arnav तू सुद्धा बोल, मी किती स्त्री लंपट आहे, मी किती नालायक आहे, मी आजपर्यंत 4-5 खून करून बसलोय, ते पचवलेत, मी आजपर्यंत किती पैशांना लुबाडलंय, माझं नाव खोटं आहे, माझी वकिलीची डिग्री खोटी आहे, हे सगळं सांग. कारण यानंतर तुझे आरोप सहन करण्याची ताकद माझ्यात नाहीये. तुला जे काही आरोप करायचे ना ते आजच करून टाक. म्हणजे राजेश हा स्वतःच्या तोंडानेच तो किती नालायक आहे हे सांगत असतो. पण खरंच राजेश जे म्हणतो ना ते खरं आहे. अंजली ही महामूर्ख आहे आणि तिचा आपल्या नवऱ्यावर आंधळा विश्वास आहे. तिच्यासमोर पुरावे जरी आणून ठेवले ना तरी तिचा राजेशवरचा विश्वास कधी ढळणार नाही, एवढं मात्र नक्की. आणि आजचा एपिसोड येथेच संपतो. तर फ्रेंड्स, खरंच tuhi re maza mitwa या मालिकेचा आजचा एपिसोड खूप भारी होता. राजेशची चांगली धुलाई झाली आहे आणि पैसे लुबाडण्याचा त्याचा प्लॅनसुद्धा फ्लॉप झाला आहे. पण राजेशने पुन्हा एकदा अंजलीचा वापर करून घेतला आणि arnav ईश्वरीला एकटं पाडलंय. आजचा एपिसोड तर भारी होता, मग पुढील एपिसोडमध्ये काय घडणार आहे पुढील एपिसोडमध्ये अंजली खूप घाबरलेली असणार, खूप चिडलेली असणार आणि ती रडत रडत अर्णवला म्हणेल, अर्णव तुझा राग खूप वाईट आहे, रागाच्या भरात तू काहीही करू शकतो, आज तू जे काही केलंय ना त्यामुळे तू मला खूप दुखावलंय. तेव्हा अर्णव हा तिला ताई म्हणेल. तर अंजली म्हणणार, मला ताई म्हणू नको, आता तुझा आणि माझा कोणताच संबंध नाहीये. त्यामुळे अर्णवला खूप वाईट वाटणार आणि अर्णव हा नाईलाजाने राजेशची माफी मागणार. राजेश खूप खुश होईल आणि प्लॅन बनवेल की आता या दोघा भावा बहिणींमध्ये फूट तर पडली आहे, त्यांच्यामधली दरी मला अजून वाढवायची आहे, असा प्लॅन तो बनवेल. तर ishwari विचार करणार की मला अंजलीताईंचा आणि अर्णव सरांचा एकमेकांवरचा राग कमी करावा लागेल, त्यासाठी काय करता येईल. मग आता ishwari काय करणार, राजेश पुढे काय करणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा ही मालिका आवडते ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.